नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. सध्या ब्रीडिंग करणे हा विषय दुग्ध व्यवसायामध्ये ट्रेंडिंगचा विषय मानला जातो, कारण दुधाचे दर हे सारखे कमी जास्त चढउतार दुधाच्या दरामध्ये होत असतो. त्यामुळे चांगल्या ब्रीडचे ॲनिमल्स आपल्याकडे तयार झाले पाहिजेत ही संकल्पना जागृत पशुपालकांच्या डोक्यामध्ये येत आहे. पण त्यांना याची माहिती नसते की ब्रीडिंग करताना कोणत्या सेमेनचा वापर आपल्यासाठी फायद्याचा ठरेल. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या गोठ्यातील गायीसाठी कोणते सेमेन वापरावे जेणेकरून आपल्या गोठ्यात टॉप क्वालिटीची जनावरे किंवा टॉप क्वालिटीचे ब्रीड तयार होईल याची माहिती माझ्या अनुभवानुसार मी देणार आहे. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगदी सहज पोहोचतील. मित्रांनो, पर्सनली माझा अनुभव तुम्हाला सांगतो की आम्ही जे सेमेन सध्या वापरतो किंवा वापरलेलं आहे ते ABS आणि वर्ल्ड वाईड म्हणजे WWS या दोन्ही कंपनी सेमेन आम्ही बऱ्यापैकी 90 ते 95% यांच कंपनी सेमेन वापरलेलं आहे आणि या दोन्ही कंपनीचा एकदम चांगला असा रिझल्ट आहे. पण WWS या कंपनीच्या सेमेनची कॉस्ट खूपच जास्त आहे, तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे तुम्ही जर ब्रीडिंग आता सुरुवात करणार असाल तर माझ्या मते ABS या कंपनीच्या सेमेनचा वापर केलेला फायद्याचा ठरतो. ABS या कंपनीचे काही बुल एकदम जबरदस्त आहेत, त्यांचा परफॉर्मन्ससुद्धा अगदी चांगला हाय क्वालिटीचा आहे. ABS कंपनीचे सेमेन वापरण्याचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे यांची कॉस्ट खूपच रिजनेबल आहे, म्हणजे आणि त्यामुळे आपल्याला वापरणे शक्य होते. दुसरा फायदा म्हणजे या कंपनीच्या सेमींच्या कालवडी कॉम्पिटिशनमध्ये एकदम टॉप लेवलला प्रदर्शन करत असतात. सांगायचा विषय म्हणजे यावर्षी जे पंजाबमध्ये PDFA competition झाले त्यामध्ये सर्वात जास्त स्पर्धकाची जी संख्या होती, कॉम्पिटिशनला भाग घेणाऱ्या ज्या कालवडी होत्या ती ABS या कंपनीच्याच कालवडी जास्त संख्येमध्ये होत्या. त्यामुळे WWS या कंपनीपेक्षा ABS कंपनीचे सेमेन हे लो क्वालिटीचे आहे असे समजणे चुकीचे ठरेल. कसं असते मित्रांनो की मान्य आहे की टॉप क्वालिटीची कालवड तयार करण्यासाठी चांगले सेमेनचं वापरावे लागते, पण आपण जर आता ब्रीडिंग करण्यास आता सुरुवात करत असाल तर WWS या कंपनीचे सेमेन वापरणे आपल्याला खूपच खर्चिक होऊन बसते, कारण काही गायी या रिपीट होत असतात. मग सारखं सारखं सेमेनसाठी पैशाचा जास्त वापर होतो आणि आपला दुग्धव्यवसाय हा तोट्यात जातो. म्हणून ABS कंपनीचे काही टॉप क्वालिटीचे जे बुल आहेत ते मी तुम्हाला सांगतो. त्याच्या सेमेनचा वापर तुम्ही तुमच्या गोठ्यावर केला तर नक्कीच टॉप क्वालिटीची कालवड तुमच्या फार्मवर तयार होईल. मित्रांनो, माझ्या अनुभवाने तुम्हाला सांगतो की ABS कंपनीचा आर्माडा हा बुल सगळ्याच बाबतीमध्ये चांगला आहे. मी एक व्हिडिओ आर्माडा जी कालवड आमची दुसऱ्या वेताची तिचा एक शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघा. या आर्माडा बुलचा डाटा तर खूप चांगला आहेच, त्याचबरोबर याचा परफॉर्मन्ससुद्धा चांगला आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये पुढच्या जनरेशनमध्ये सुधारणा या बुलच्या सेमेनच्या वापरणे होते. म्हणजे दूध वाढीसाठी याचे रेकॉर्ड खूपच चांगला आहे. याचा DPR म्हणजे डॉटर प्रेग्नन्सी रेटसुद्धा खूप चांगला आहे. एखाद्या पशुपालकाला जर आपल्या गोठ्यातील गाईचे स्ट्रक्चर सुधारायचं असेल तर या सेमेनचा वापर त्याने केलेला एकदम फायद्याचा ठरतो. मित्रांनो, हा जो आर्माडा बुल आहे हा USA मधून इम्पोर्टेड केलेला आहे ABS या कंपनीने आणि याचा लेटेस्ट डाटा जर बघितला तर एका वेताला 13,000 लिटर दूध देण्याची क्षमता याच्यापासून होणाऱ्या कालवडीची आहे. पशुपालक मित्रांनो, या आर्माडा सेमेनच्या कालवडीने आपल्या फार्मवर पहिल्या वेताला, म्हणजे आम्ही स्वतः अनुभवलेलं आहे आमच्या फार्मवर पहिल्या वेताला 36 ते 37 लिटरपर्यंत या कालवडी गेलेल्या आहेत आणि पुढच्या दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये त्या कालवडी 40+ नक्कीच दूध देणार आहेत. सर्वात मेन पॉईंट म्हणजे या आर्माडा बुलचा जो प्रोडक्टिव्ह लाईफ आहे हे खूपच जास्त आहे, त्यामुळे तुम्ही या आर्माडा बुलच्या सेमेनचा वापर नक्की करा. आता तुम्हाला दुसरा बुल सांगतो, तो सुद्धा खूप चांगला आहे आणि तो म्हणजे स्ट्रायकर. हा सुद्धा तुम्ही याचे नाव ऐकून असाल तर एकदम टॉपचा बुल आहे. स्ट्रायकर बुलच्या कालवडीसुद्धा जवळजवळ 12,900पेक्षा जास्त दूध, 12,900 लिटरपेक्षा जास्त दूध एका वेताला देतात. मित्रांनो, हा स्ट्रायकर बुल खूपच फेमस बुल आहे, कारण याचा बॉडी स्कोर आणि बॉडी स्ट्रक्चर एकदम जबरदस्त. याच्यापासून होणाऱ्या कालवडीच्या दुधाला फॅटसुद्धा चांगला आहे. सगळ्यात मेन पॉईंट म्हणजे हा जो बुल आहे याला 5 स्टार दिलेला आहे, म्हणजे याच्यापासून जन्माला येणाऱ्या कालवडी सर्वच बाजूने एकदम परफेक्ट असतात. मित्रांनो, आता तुम्हाला जर तुमच्या गोठ्यात सर्व बाजू तुमच्या भक्कम असतील, म्हणजे तुमचं मॅनेजमेंट चांगलं असेल, तुमच्या गोठ्यात रिपीट ब्रिडिंगचं प्रमाण नसेल, तर तुम्ही काय करायचे की ABS कंपनीचा जो ब्रूट बुल आहे याच्या बुलच्या सिमेंटचा वापर करणे खूप फायद्याचे ठरते, कारण या सिमेंटच्या कालवडी दुधात खूपच जास्त देतात. पण याचा काय आहे की थोडा कन्सेप्शन रेट किंचित कमी आहे, पण तुमचे मॅनेजमेंट चांगले परफेक्ट एकदम ओके असेल तर ब्रूट सेमेन वापरणे नक्कीच तुम्ही करा, एकदम चांगला फायदा होणार आहे.
हा जो बुल आहे तो एकदम फोकसमध्ये आलेला बुल होता त्यावेळेस. याच्या कालवडी सध्या आमच्या गोट्यामध्ये खूपच चांगल्या परफॉर्मन्स करत आहेत. मित्रांनो, हा जो बुल आहे तो एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे. आता तुम्हाला दुसरा बुल सांगतो. तर स्पाईक, तुम्ही नाव ऐकून असाल. तर मित्रांनो, स्पाईक हा खूपच फेमस झालेला बुल होता त्यावेळेस. याच्या कालवडी सध्या त्यावेळेस फेमस झालेला होता आणि सध्या आमच्या गोठ्यामध्ये याच्या कालवडी दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये आहेत आणि एकदम चांगला परफॉर्मन्स करत आहेत. या स्पाईक बुलचा TPI हा 2710 एवढा आहे आणि हा सुद्धा 4 स्टार बुल आहे. 12,000 ते 13,000 लिटर एका वेताला दूध देण्याची कॅपॅसिटी आहे. या सर्व बुलपैकी कोणत्याही सेमेनचा वापर करा, अतिशय चांगला रिझल्ट येईल. तर मित्रांनो, हे जे स्पाईक आहे ते बॉडी स्ट्रक्चर थोडं मिडियम आहे, पण दुधाला एकदम चांगला आहे. आणि तुमच्याकडे जर फर्स्ट लॅक्टेशन म्हणजे पहिल्यावर कालवडी असतील तर नक्कीच स्पाईक बुलचा वापर करा. डिस्टोकिया वगैरे काही होणार नाही, कालवड तुमची एकदम चांगले नॉर्मलमध्ये डिलिव्हर होईल. तर मित्रांनो, हे सर्व बुल ABS कंपनीचे टॉपचे बुल आहेत. यापैकी काही जुने आहेत, काही बुल एक्सपायर झालेले असतील, त्याचा डाटा काही आपल्याकडे नाही, त्यामुळे सेमेनचे शॉर्टेज होऊ शकते. तुम्हाला उपलब्ध झाले तर नक्कीच याचा वापर करा. तर तुम्हाला मित्रांनो ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.